Sunita cook कॉर्नरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला मकर संक्रांतीसाठी घरच्या घरी तिळगुळाचे लाडू बनवायचे आहेत आणि ते कसे बनवायचे ते आपण पुढे पाहणारच आहोत. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथे एक कढई घेतलेली आहे. तर आपल्याला हे तीळ आता ह्या कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत आणि ही एक वाटी मोठी तीळ नंतर घेतलेली आहेत. आपल्याला असं हलवत राहायचं आहे, नंतर एका साईडनीच ते करपून जाते आणि चांगले फुलेपर्यंत त्याचा थोडासा किंचित कलर बदलेपर्यंत आपल्याला असं भाजून घेणार आहेत आपण हे सर्व तीळ. बघू शकता कलरही चांगला बदललेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आता थंड होण्यासाठी एका ताटामध्ये आपण ओतून घेणार आहेत हे तीळ. आणि ज्या वाटीने आपण तीळ घेतले आहेत त्याच वाटीने शेंगदाणेही घेतले आहेत. मी हे शेंगदाणे भाजून त्याचे साल्टही काढून घेतलेले आहे. आणि ज्या वाटीने तीळ आणि शेंगदाणे मोजून घेतले त्याच वाटीने आपण गूळही मोजून घेतलेला आहे. पण तो गूळ मी एका कढईमध्ये ओतलेला आहे आणि गूळ हा मी खिसून घेतलेला आहे. आता इथे एक आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे भाजलेले टाकायचे आहे आणि थोडंसं आबडधोबड मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. जास्तही बारीक करायचं नाही आहे. अशा प्रकारे आपण शेंगदाण्याचा कूट आबडधोबड मोठा मिक्सरमधनं बारीक करून घेतलेला आहे. आता ह्या मिक्सरच्या भांड्यातलं आपण शेंगदाण्याचं कूट काढून घेतलं आहे आणि ती जे काही भाजलेलं होतं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं आहे. ते आता मिक्सरला लावून आपण बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण तीळ बारीक करून घेतले. जास्त बारीक भुगा केलेला नाही आहे, पण एक वाटी तीळ घेतले, त्याच्यातले थोडेसे शिल्लक भाजले तीळ एका साईडला ठेवलेले आहेत आणि काही मिक्सरला फिरून बारीक आपलं घेतलेलं आहे. हे नंतर आपल्याला लागणार आहे, त्यासाठी मी ठेवलेलं आहे. आता इथे एक आपण कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये एक वाटी गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने तीळ आणि शेंगदाणे घेतले त्याच वाटीने. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर अगदी थोडंसं नाश्त्याचे 2-3 चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हा गूळ आहे तो थोडासा आपल्याला विरघळून द्यायचा आहे. आता गूळ विरघळत आलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे थोडंसं. आता हा गॅस बंद करून घ्यायचा आहे. पूर्ण गूळ आपला विरघळलेला आहे पाण्यामध्ये आणि तूपही एक चमचा टाकून घेतलेला आहे आपण ह्याच्यामध्ये. गॅस बंद करणार आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे. आता शेंगदाण्याचं कूट आहे आपण जराशी थोडा आबडधोबड मोठा करून घेतलेला, तोही ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि जे आपण ती थोडेसे मिक्सरमधनं फिरून घेतलेले आहेत तेही ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहे.
थोडे मोठे मोठेच आपण बारीक करून घेतले. आणि जे जे काही शिल्लक आपण भाजले होते तीळ त्यातले शिल्लक ठेवलेले होते तेही आता आपण थोडेसे ह्याच्या वरनं टाकण्यासाठी ठेवले होते. मिक्सरमधनं बारीक सर्वच करून नव्हते घेतले आपण. आणि आता हे मिक्सिंग करून घेणार आहे आपण सगळं. आता हे सर्व मिक्स करून घेतलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आता थोडासा पाण्याचा हात असा वल्ला करून घ्यायचा आहे आणि नंतर छोटे छोटे असे लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत. तर मला हवे तसा आकार तुम्ही देऊ शकता, छोटा मोठा. असे छोटे छोटे लाडू आता आपण वळून घेणार आहे. जास्तही कडक पाक येऊन द्यायचा नाही गुळाचा, नाही लाडू आपले कडक होतात. तर असे आपण सर्व लाडू वळून घेणार आहेत. आता हे सर्व लाडू आपले बांधून झालेले आहेत. अशा प्रकारे बांधून घेतलेले सर्व लाडू. तर आता हे तुम्हाला कसे वाटले आहे, आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आता पुढच्या छान अशा रेसिपीला भेटूया.